आपण पाहतात Muktidata News channel. Doctor Babasaheb आंबेडकरांचं राजगृह. मुंबईच्या दादर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजगृह आहे. या राजगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ ग्रंथासाठी आपलं घर बांधले आहे आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाई ह्या अडीच वर्ष बाबासाहेबांसोबत राहिल्या आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे सार्वभौम राज्यघटना, हिंदू कोड बिल आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म याच राजगृहात लिहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चळवळीचं हे स्थान लाखो अनुयायांचं श्रद्धास्थान बनलं आणि तेथून जवळपास तीन किलोमीटर अंतरावर असलेलं दादरची ही चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अग्नी देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अग्नीच्या वेळी प्र के अत्रे या पत्रकारांनी बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल गौरवोद्गार काढताना म्हटले की एका बाजूला खवळलेला महासागर आणि दुसऱ्या बाजूला शांत झालेला महासागर, यामधील कोणता मोठा महासागर समजू? भारतीयांच्या संघर्षासाठी संपूर्ण आयुष्य वेचणारा महासागर इथे शांत झाला. आणि याच चैत्यभूमीला नंतर माजी सामाजिक मंत्री माननीय हंडोरे, चंद्रकांतजी हंडोरे यांनी सुशोभीकरण केले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.